हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. शारदीय नवरात्रीचा आज तिसरा दिवस. आजचा रंग आहे ग्रे. आत्ताच माझी जस्ट आंघोळ झाली आहे, sari घातली आहे, अजून बाकीची तयारी व्हायची आहे, पण आधी देवपूजा करायची आहे. आणि फुलं संपलेत. मी यांना काल सांगितलं होतं फुलं घेऊन या, फक्त ते वेणीच घेऊन आले आणि मला गजरा. तर आता मी ठरवलं घरात आहेत फुलं, झाडाला आली आहेत, तीच घालायची, आज संध्याकाळी ते घेऊन येतील. हे घेते, ते वरती पण आलं आहे, त्या बघा तिकडच्या बाल्कनीत पण आलं आहे. ही दोन घेते आणि ही सफेद फुलं आहेत थोडी छोटी छोटी, ती घेते देवाला. आजचा दिवस इकडे भरलेला आहे भरपूर, इथे आहेत छान छान, थोडीशीच घेते, बाकीची राहू देत. चला बस झालं. ठीक आहे, दोन आहेत आणि खाली एक आहे तिकडचं कोपऱ्यातलं, ते घेते. कुठे गेले ते? ओ हो हो हो, कहाँ छुपा है? ए मिळालं मिळालं, अच्छा अच्छा, हां हे घेते. ही असू देत झाडांना दोन तशीच. फुलांशिवाय ना पूजेचं समाधानच मिळत नाही. आणि आपल्या घरात बाल्कनीत कुंडीत कितीशी फुलं येतात. हां, मोठा बगीचा असेल तर खूप सारी फुलं मिळतात, पण हरकत नाही. आज मी घरातल्या फुलांनीच देवाची पूजा केली, छान प्रसन्न वाटतं पूजा केल्यानंतर. चला आता वळायचं आहे घरातल्या कामाकडे. घरातनं शेवटी निघणारी मीच असते, त्याच्यामुळे सगळं खिडक्या दारं बंद करणं, कारण एखादं जर कबूतर घुसलं घरामध्ये तर काय हंगामा करून ठेवेल. कारण एकदा अशीच खिडकी उघडी राहिली होती आणि मस्तपैकी ते चिमणी अडकली होती त्या ह्याच्यामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ती बघते तर सगळीकडे चिवचिवाट असं होतं. आणि काय म्हणतात ना, कोणतीही स्त्री असो, नोकरी करणारी असो किंवा गृहिणी असो, घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी तिलाच बघाव्या लागतात, कारण कुठे काय ठेवलं आहे कुठे काय ठेवलं आहे हे सगळं तिलाच माहीत असतं. तसंच माझंही आहे. परवा मी व्हिडिओ केला होता ना हेल्दी केसांसाठी काय करायचं, त्याच्यात मी सांगितलेलं फ्रूट्स वगैरे, म्हणजे आपल्या आहारावर सगळं अवलंबून असतं. तर असं नाही की व्हिडिओपुरतं हे सगळं सांगतो असं व्हायला नको, की खरंच मी हे फॉलो करते. म्हणजे काही काही असं असतं ना की म्हणतात की व्हिडिओसाठी फक्त एक दिवस डाएटचं दाखवतात आणि हे सगळं खातात, तर तसं नाही. मला जे पटतं खरंच मी करते तेच मी तुम्हाला सांगते. जर मला काय पटलं नाही तर मी कशाला सांगू, म्हणजे चुकीचं आपण काही सांगायचं नाही किंवा जे आपले खरे अनुभव आहेत ते सांगायचे. त्याच्यामुळे ह्याच्यात माझी कंटिन्युटी आहे बरं का. आता तयारी makeup ची. makeup म्हणजे काय बाबा, सेलिब्रिटीसारखा नाही हा, रोज बाहेर पडायचं कामानिमित्त आणि एवढा सगळा makeup करून कुठे जाणार. तर साधासुद्धा आपला makeup काय, तर सनस्क्रीन लावायचं बाहेर पडायचं म्हणून, काजळ लावायचं, आयब्रो पेन्सिल लावायची, पावडर लावायची थोडी, आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लिपस्टिक. एवढाच makeup येतो मला, ह्याच्यापेक्षा काही जास्त येत नाही. ते काय म्हणतात ना कन्सिलर, ब्लशर, काय काय असतं हे सगळं काही येत नाही बाबा आपल्याला. आपला आपला साधासुद्धा makeup. आणि आज मी लावणार आहे मोठी टिकली. नेहमी मी अशी ड्रेसवरती वगैरे आपण छोट्या टिकल्या लावतो ना, आणि आज या साडीवर म्हटलं चला मोठी टिकली लावूया. तर.
आजचा रंग राखाडी घातली आहे sari, काळा आणि पांढरा यांचं मिश्रण असलेला हा रंग आहे. ह्या मी केरळला घेतली होती sari, मागे पण मी दाखवली होती sari. ही पण छान व्यवस्थित बसते, सिंपल आहे आणि कॅरी करायला बरी, ते महत्त्वाचं. आणि याच्यावर मी ही अशी बोरमाळ घातली आहे आणि त्याच्यावर पारंपरिक अशा छोट्या कुड्या घातल्या आहेत. आज मोठी टिकली लावली आहे. आणि ही हेअरस्टाईल गजरा घातलाय. आणि काय झालंय, केस कट केल्यामुळे सारखे ते बाहेर येतात, पुढे येतात. चला असू दे. तर हा रंग जो रे राखाडी रंग आहे किंवा ग्रे रंग आहे, हा रंग म्हणजे परिपक्वतेचा रंग. आपण म्हणतो ना, उगाच नाही माझे केस पांढरे व्हायला लागलेत, अनुभवाचा रंग आहे. आपण म्हणतो ना ग्रे हेअर माझे व्हायला लागलेत, म्हणजे खूप सारी आपल्याकडे अनुभवाची शिदोरी असते आणि स्मार्टनेसचा रंग आहे, बुद्धिमत्तेचा रंग आहे हा. याच्यामधून का तर तुम्हाला माहिती आहे, अगदी पूर्वपार काळापासून म्हणजे स्त्रिया म्हणजे अगदी गार्गी, मैत्री, जिजाऊ घ्या, अहिल्याबाई घ्या, राणी लक्ष्मीबाई घ्या, ते आजपर्यंतच्या कलाविश्वातल्या लता मंगेशकर घ्या, सिंधुताई सकपाळ किंवा वेगवेगळ्या नाट्यक्षेत्रातील बऱ्याच क्षेत्रामधल्या महिला ही त्या काळापासून काय म्हणतात ना, बंधनं जुगारून आपलं अस्तित्व दाखवण्याचा किंवा आपली शक्ती दाखवण्याचं काम केलं आहे. तो तो हा रंग की बुद्धिमत्तेचा, परिपक्वतेचा, आणि हा रंग संयमाचा पण आहे, सहनशीलतेचा आहे. आणि हा रंग मातीशी जोडणार आहे, मातीशी आपल्याला कनेक्ट करणार आहे. कारण आपण म्हणतो ना, म्हणजे राखाडी रंग, राख, राखेचा रंग, शेवटी आपल्याला या मातीतच जायचं आहे, आपली राखच होणार आहे. तर मातीशी जोडणार म्हणजे शेवटी हा रंग इथे सगळे जे काही आहे ना ते नश्वर आहे. शेवटी आपल्याला याच मातीत विलीन व्हायचं आहे. आणि असा हा सहनशीलतेचा, शांतता, असं आपण प्रत्येक रंगाचं शोधत गेलं तर खूप खूप सापडत राहतं. आता काय काय सांगू तुम्हाला, तर बोलायला गेलं की खूप बोलू शकते, पण ऐकणाऱ्यांना कंटाळा येतो ना, हे असलं काही नको असतं ना आपल्याला, बोर वाटतं. चला तर वळूया पुन्हा मुद्द्याकडे. आता झाली आहे मी तयार छानपैकी. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते की तुमच्याबरोबर रोज रोज वेगवेगळ्या रंगाच्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि जे काही मला माहिती आहे किंवा जे काही वाचती आहे, जे काही समजते ते आता खरं किती खोटं किती पण मी सांगायचा प्रयत्न करते. तर हे रंग आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतातच आहेत आणि आपल्याला जगण्याची ऊर्जा देतात ना, कारण रंगांकडे बघूनच आपण जगत असतो. अगदी घरातल्या पालेभाजी, हिरवी रंग, पिवळी डाळ, काय म्हणतात ना, लाल चटणी, <laughs> पांढरं मीठ, पांढरी साखर, किती रंग आपल्या स्वयंपाकघरापासून ते आपल्या कपड्यापासून ते सगळ्या जीवनात आपलं आयुष्यच रंगाने व्यापलेलं. तर रंगहीन जीवन आपण जगूच शकत नाही. त्याच्यामुळे रंग मनाला एकदम ताजंतवानं करतात आणि जगण्याची उर्मी देतात. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुन्हा उद्याच्या रंगात. ठरवते रोज रोज टाकायचे, पण एखाद दिवशी जर नाही जमलं तर मला वाटत नाही, पण मी पण केला आहे नऊ दिवस, पण तो टिकतोय की नाही मला माहीत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि घाला बरं का तुम्ही पण ग्रे sari आणि मिरवा. Bye bye.